नमस्कार, कळमनुरीचा नवोदयवाला यशश्री कोचिंग क्लासेस संचालक श्री निलेश भोयर. मुलांनो, आपल्या नवोदयची तयारी करत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आज आपण एका नवीन प्रश्न आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. बघा, स्क्रीनवर तुम्हाला जो प्रश्न दिसतोय मुलांनो, दोन संख्यांची बेरीज चाळीस आहे व त्यांची वजाबाकी दहा आहे, तर त्यापैकी मोठी संख्या काढणे, लहान संख्या काढणे आणि त्या दिलेल्या संख्येचे गुणोत्तर काढणे. तर बघा, हा जो प्रश्न आहे अतिशय सोप्या पद्धतीने मुलांनो सोडवता येत असतो. आणि हे प्रश्न नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, एन एम एस असेल, इतर आपल्या मंथन, एम टी एस, श्रेया सर्व परीक्षेसाठी हा प्रश्न विचारला जात असतो. मग बघूया आपण हा प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतो. बघा मुलांनो, जेव्हा तुम्हाला दोन कोणत्याही दोन संख्येची बेरीज दिलेली असेल आणि त्या दोन संख्येचा जर फरक दिलेला असेल, आता या ठिकाणी जी वजाबाकी दिलेली आहे ती वजाबाकी म्हणजे दहा, त्या दोन संख्येतला जो फरक दिलेला आहे दहा. तर मुलांना बघा, वजाबाकी याऐवजी कधी कधी तफावत, फरक असे शब्द त्या ठिकाणी शब्द प्रयोग केल्याची शक्यता असते प्रश्नामध्ये. म्हणून काय करायचं मुलांनो, सर्वप्रथमतः मोठी संख्या काढत असताना मोठी संख्या बरोबर जो बेरीज दिलेली आहे, त्या दोन संख्येची जी बेरीज दिलेली आहे ती बेरीज चाळीस दिलेली आहे उदाहरणामध्ये, ती बेरीज आणि त्या दोन संख्येची जी वजाबाकी दिलेली असेल, फरक दिली असेल, जे तफावत दिलेला असेल, या दोघांची एकदा बेरीज करून घ्या आणि त्याला दोन भाग द्या. चाळीस आणि दहा पन्नास होतात आणि या पन्नासला जर दोन भाग दिला तर आपलं उत्तर येते पंचवीस, म्हणजे मोठी संख्या आपल्याला पंचवीस मिळेल. आता त्यासोबतच लहान संख्या, तर लहान संख्या काढताना काय करायचं मुलांनो, बेरीज दिली आपल्याकडे चाळीस आणि जो फरक दिलेला आहे त्या दोघांची एकदा वजाबाकी करून घ्यायची आणि त्याला दोन भाग द्यायचा. म्हणजे चाळीस मधून दहा जर वजा केले तर आपल्याला तीस मिळतात आणि तीसला जर दोन भाग द्या म्हणजे काटाकाटी करून घ्या, उत्तर आपलं पंधरा मिळते. म्हणजे या ठिकाणी काय येतं आपल्याला, म्हणजे मोठी संख्या पंचवीस आणि लहान संख्या पंधरा. आता ही प्रश्नामध्ये तुम्हाला कुठला तरी एक प्रश्न विचारतील, म्हणजे मोठी संख्या काढायला विचारतील किंवा लहान संख्या काढायला विचारतील किंवा त्या दोन संख्येचं गुणोत्तर काढायला सांगतील. आता त्या दोन संख्येचं गुणोत्तर काढायचंय, मग आपण लहान संख्या काय घेतली, सॉरी मोठी संख्या काय आली आपली पंचवीस, बरोबर आहे, यस. आणि लहान संख्या कोणती आलेली आहे पंधरा. या दोन संख्येचं गुणोत्तर काढायचंय, गुणोत्तर काढणे म्हणजे रेशो काढायचा आहे, तर त्या या दोन संख्येचं अतिसंक्षिप्त रूप करायचं आहे, म्हणजे या त्या अंशातल्या आणि छेदातल्या दोन्ही संख्येला एकाच संख्येनं आपल्याला भाग द्यायचा, तर पाच न भाग जातो. बघा, पाचा पाचा पंचवीस आणि पाच त्रिक पंधरा म्हणजे पाचास तीन हा या ठिकाणी प्रश्न. म्हणजे एक लक्षात घ्या मुलांनो, हा एका प्रश्नामध्ये तुम्हाला कधी मोठी संख्या पण काढता येते, लहान संख्या सुद्धा काढता येते आणि त्या दोन संख्येचं गुणोत्तर प्रमाण सुद्धा काढता येते. आता कधी कधी समजा काय होतं मुलांनो, जर समजा तुम्हाला मोठी संख्या आणि लहान संख्या न काढता डायरेक्टली जर त्या दोन संख्येचं गुणोत्तर जर काढायचं झालं तर बघा हा प्रश्न असाही सोडवता येतो मुलांनो आपल्याला. बघा, समजा तुम्हाला लहान संख्या मोठी संख्या न काढता गुणोत्तर काढायचं असेल तर त्या दोन संख्येचे गुणोत्तर काढत असताना जी बेरीज दिलेली आहे ती बेरीज आणि त्या दोन संख्येतली जी फरक आहे त्या दोघांची एकदा अंशामध्ये बेरीज करून घ्या आणि छेदामध्ये जी बेरीज आहे आणि जो फरक आहे त्या दोघांची एकदा वजाबाकी करून घ्या. म्हणजे चाळीस आणि दहा पन्नास होतात आणि चाळीस मधून दहा वजा केले तीस होतात, झिरो झिरो कट करा, याचं डायरेक्ट उत्तर आपल्याला येते पाचास तीन. असं सुद्धा तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी प्रश्न सोडवू शकता. तर हा जो या टाईपचे जे प्रश्न असतात आपण या ठिकाणी त्याला म्हणतात बेरीज दिली असेल आणि वजाबाकी दिली असेल तर अशा पद्धतीचा हा प्रश्न सोडवता येतो. आता या ठिकाणी आपण दुसरा क्वेश्चन बघूया मुलांनो. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. त्या दोन संख्येची बेरीज बघा टू हंड्रेड थर्टी फोर आणि त्या दोन संख्येची वजाबाकी आहे फिफ्टी फोर. चला बघा, आता आपण हा प्रश्न सेम त्या टाईपचा आपण याच टाईपचा प्रश्न बघत आहे. तर मोठी संख्या काढताना मागच्या उदाहरणामध्ये सांगितले त्या पद्धतीनं दोनशे चौतीस आणि चोपन्न या दोघांची एकदा बेरीज करून घ्या आणि त्याला दोन भाग द्या. दोघांची बेरीज बघा चार आणि चार आठ, पाच आणि तीन आठ, दोन ला दोन आणि त्याला भागिले दोन करा. बघा टू वन जा टू, टू टू जा फोर, टू टू जा फोर, म्हणजे मोठी संख्या मिळते तुम्हाला एकशे चौवेचाळीस. लहान संख्या काढताना बघा काय करायचंय, दोनशे चौतीस वजा चोपन्न भागिले दोन, दोनशे चौतीस मधून चोपन्न जर वजा केले तर झिरो, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकशे ऐंशी मिळतील आणि भागिले दोन, जर दोन ने या ठिकाणी जर भाग दिला आपण तर नव्वदचा भाग जाईल, म्हणून या ठिकाणी बॅ बॅ बेन दोन ने जर आठचा म्हणजे नऊचा भाग जातो आणि शून्यला झिरोला झिरो, म्हणजे या ठिकाणी नव्वद मिळते. आणि जर आपल्याला या दोन संख्येचं गुणोत्तर काढायचं झालं तर मोठी संख्या एकशे चौवेचाळीस आणि त्या लहान संख्या नव्वद मिळते. आता या दोन्ही संख्येचं आपल्याला गुणोत्तर काढताना बघा कोणत्या संख्येने आपल्याला गुणोत्तर प्रमाण काढायचं, तर दोन्ही एकशे चौवेचाळीस आणि नव्वद या दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग जाणारी संख्या जर आपल्याला पाढेपाठ असतील तर आपण लगेच या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो की कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो. तर अठराने भाग जाण्याची शक्यता आहे. बघा मुलांनो, अठराने भाग जातो त्या संख्येला दोन्ही पण एकशे चौवेचाळीस, अठराने आठचा भाग जातो आणि अठरा पंचे नव्वद म्हणजे आठास पाच या ठिकाणी त्याचं उत्तर येते. आणि जर तुम्हाला लहान संख्या मोठी संख्या न काढता जर काढायचं असेल तर तुम्हाला मी मागच्या प्रश्नामध्ये जी ट्रिक सांगितली की डायरेक्ट तुम्ही बेरीज आणि वजाबाकी करून सुद्धा गुणोत्तर प्रमाण काढू शकता. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन, दोन संख्येची बेरीज साठ आहे आणि त्या दोन संख्येतला जो फरक आहे तो दहा आहे. तर मोठी संख्या आणि लहान संख्या बघा कशा पद्धतीने काढता येते. मोठी संख्या काढताना साठ आणि दहा दोघांची बेरीज करा, त्याला दोन भाग द्या, सत्तर येते, सत्तरला दोन भाग द्या, पस्तीस उत्तर येते मोठी संख्या. लहान संख्या करताना साठ वजा दहा करा भागिले दोन करा, पन्नास येते, पन्नासला दोन भाग द्या, उत्तर पंचवीस येते, म्हणजे लहान संख्या पंचवीस. आणि या दोन संख्येचं गुणोत्तर जर काढायचं झालं तर पस्तीस भागिले पंचवीस, पाचचा भाग द्या, पाच सत्त पस्तीस, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे सातास पाच हे या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळून जाते.
नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अजून एक क्वेश्चन बघूया आपण. असेच असे विविध वेगवेगळ्या टाईपचे क्वेश्चन्स मुलांनो आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, एकशे वीस आणि नव्वद. बघा मोठी संख्या करताना एकशे वीस आणि नव्वद भागिले दोन करा. बघा झिरोला झिरो बेरीज करून घ्या. नऊ आणि दोन दहा अकरा, नऊ आणि दोन दहा अकरा, हातचाला एक, एक आणि दोन दोनशे दहा भागिले दोन. बघा या ठिकाणी बे एक बे आणि शून्य बे पंच दहा, म्हणजे उत्तर येते एकशे पाच. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सॉरी लहान संख्या एकशे नव्वद भागिले दोन, झिरोला झिरो आणि बारा मधून नऊ जर वजा केले आपण दहा अकरा बारा म्हणजे तीन उरतात, तीन आणि दोन भाग द्या, उत्तर येते पंधरा. ठीक आहे. आणि आता या ठिकाणी आपण पुढचा जो तुम्हाला प्रमाण दिलेला आहे एकशे पाच आणि पंधरा, पाच न भाग देऊ शकतो आपण पाचच्या कसोटीनुसार, तर पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. आता एकवीस आणि तीन पुन्हा भाग देऊ शकतो, तीन एक तीन, तीन सात एकवीस म्हणजे सातास एक. अशा पद्धतीने सुद्धा त्या दोन संख्येचा आपण गुणोत्तर प्रमाण काढू शकतो. तर बघा मुलांनो, आपल्या चॅनलवर मी तुम्हाला नेहमी सांगतोय की अशाच विविध प्रकारचे नवोदय स्कॉलरशिप, एन एम एस सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची बेसिक माहिती तुम्हाला, बेसिक टू ॲडव्हान्स माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. जर आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत चला. आणि नक्की म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करत घेत चला, जेणेकरून तुम्हाला आपले जे नवीन व्हिडिओ आलेले असतील ते लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मुलांनो, आणि जर काही आपले काही प्रश्न असतील, काही या ठिकाणी तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला वेगवेगळे प्रश्न तुम्हाला सोडून घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही आमचा जो आपला जो मोबाईल नंबर आहे nine one three zero one six triple eight one या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता त्या ठिकाणी. आणि आपल्या काही प्रश्न असतील त्या संदर्भात तुम्ही सुद्धा आम्हाला कळवू शकता. तर धन्यवाद. असंच आपण.